श्रीराम मंदिराची प्रतिष्ठापना उत्सव समिती मंगरुळनाथ यांच्या वतीने कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले. अयोध्या येथून श्री रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या आमंत्रणाचा शुभ संकेत घेऊन आलेली मंगल कलश यात्रा मंगरुळपीर शहरात आज दुपारी दोन वाजल्यापासून कल्याणी चौक स्थित राम मंदिरातून निघाली. या कलश यात्रेत रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कलश पूजनानंतरही कलश यात्रेला धर्मेश्वर राम मंदिरापासून सुरुवात झाली व नंतर श्री बिलबरनाथ महाराज मंदिर, महाराणा प्रताप चौक, वीर भगतसिंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्री बिलबरनाथ मंदिर मार्गे श्री चारभुजा मंदिर येथे आरती करण्यात आली व नंतर समारोप करण्यात आला.
कारण अयोध्येमध्ये मंदिर तयार व्हावं अशी कित्येक आपल्या रामभक्तांची इच्छा होती आणि त्यावेळेला किती जणांनी तरी बलिदान दिलं आणि त्या बलिदानाचा सार्थक मोदी साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी करतायत. ही सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणून या उत्साहामध्ये, या सोहळ्यामध्ये आपण सगळेजण फार आनंदाने या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत.
आज यहाँ अभूतपूर्व कलश यात्रा थी, जिसमें लगभग दस से बारह हजार लोग शामिल थे. उसमें दस हजार महिलाएं और दो तीन हजार पुरुषों की, राम भक्तों की संख्या थी और ये हमारे मंगरुलनाथ नगरी के लिए न भूतो न भविष्यति ऐसा आज का ये उत्सव हुआ. इसके लिए मैं सभी राम भक्तों को धन्यवाद देता हूँ.
सर्व कानाकोपऱ्यामधून आज हिंदू समाज काय हा दाखवून दिला आणि याच्यामध्ये आज सर्व महिलांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कळश यात्रा करण्यात आली आणि सर्व महिला यांनी छान असा उत्कृष्ट असा सहभाग दाखवला आणि सर्व इकडे रामलल्लाचाच आज जयघोष होता. राम लल्ला की जय, राम लल्ला की जय.
कलश यात्रेमध्ये एवढी मोठ्या प्रमाणात मातृशक्ती आणि पुरुष आपल्या या यात्रेमध्ये सहभागी झाले, मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी बावीस तारखेला आपल्या घरी दीपावली साजरी करावी असे मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.
आज आपल्या मंगरुळनाथ येथे कलश यात्रा निघालेली आहे. कलश यात्रे यात्रेचा एकच उद्देश आहे की समस्त राम भक्त एका ठिकाणी जमले पाहिजे. येत्या बावीस जानेवारीला आपला रामलला परत आपल्या जन्मभूमी कर्मभूमीवर येणार आहे, यासाठी ही कलश यात्रा काढलेली आहे.
में श्री राम कलश यात्रा अच्छे तरीके से संपन्न हुई. इसमें महिला का सहभाग सात से आठ हजार महिला और तीन से चार हजार पुरुष थे.
इतनी भव्य यात्रा निकली होगी, पहली बार इतनी अच्छी यात्रा निकली, जिसके लिए मुझे भी बहुत ही बहुत अच्छा लग रहा है दिल से, मैं मतलब बोल नहीं सकती और बस यही चाहती हूँ कि अपने भगवान की कृपा सब पे बनी रहे. जय श्री राम.
बहुत अति सुंदर हुआ है. कार्यक्रम के अंदर सभी लोगों का सहभाग, बच्चे, महिलाएं, उसमें उसके बाद में आमदार, खासदार, सारे ही लोगों की हुई है और सभी लोग बहुत बेहद खुश है. राम मंदिर बनने से बहुत बेहद खुश है.
त्याचं वर्ष राम मंदिराचं स्वप्न पाचशे वर्षानंतर पूर्ण होणार आहे. इथे कलश यात्रेच्या निमित्त पाच हजार किंवा दहा हजार महिला या इथे उपस्थित होत्या.
व कलश यात्रेच्या निमित्त या इथे उपस्थित राहायला, यासाठी मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करते.
संपूर्ण शहरामध्ये यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या कलश यात्रेमध्ये अयोध्यातील श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली, तसेच भव्य हनुमानाची प्रतिकृती सुद्धा साकारण्यात आली. दुर्गा वाहिनीच्या सदस्यांनी देखील प्रात्यक्षिके करून मंत्रमुग्ध केले. भजन मंडळी, दिंड्या तसेच विविध प्रकारचे खेळ या कलश यात्रेचे विशेष आकर्षण होते. या कलश यात्रेत महिला, पुरुष, तरुण, तरुणी, बालक व बालकांचा हजारोंनी सहभाग होता. खासदार भावना गवळी यांनी कलश यात्रेच्या समारोपीय कार्यक्रमास श्री चारभुजानाथ संस्था सदिच्छा भेट दिली. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.